तुमच्या बाबतीत कधी असं झालंय का की तुम्हाला कोणतरी गृहीत धरतंय आणि मग तुम्हाला राग येतोय? सो राग प्रत्येकालाच येत असतो. राग येण्याची प्रत्येकाची वेगवेगळी कारणं असू शकतात, पण या रागात तुम्ही कसं रिॲक्ट करता हे महत्त्वाचं. म्हणजे राग येण्याची अनेक कारणं असतात, त्यात प्रामुख्यानं महत्त्वाची 3 C म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत. त्यातला पहिला म्हणजे चॉईस. तुम्हाला चॉईसच नसतो. ज्या वेळेला तुमच्या चॉईसचे सगळे ऑप्शन बंद केले जातात त्यावेळेला तुम्हाला राग येतो. म्हणजे मला आता हे काम करायचंच आहे किंवा रोजचं जेवण मीच बनवायचं आहे, त्यात मला काही वेगळा चॉईसच नाही आहे, किंवा मला हेच ठरलेले पदार्थच खायचे आहेत, किंवा मला हेच काम करायचं आहे, मला स्वतःला वेगळा निर्णय घेण्याची किंवा चौकटीच्या बाहेर अजून मी वेगळा काहीतरी निर्णय घेऊ शकतो याचं मला अजिबातच स्वातंत्र्य नाही आहे. किंवा एखाद्या नात्यामध्ये किंवा एखादं नातं निवडताना किंवा एखाद्या परिस्थितीमध्ये मला वेगळा काय निर्णय घ्यायला संधीच नाही आहे, त्यावेळेला मला येतो तो राग. सो